नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा मुरमुरेचे लाडू. कोणी चुरमुरे पण बोलतं, मुरमुरे बोलतं आणि लाडू मला लय आवडतात. इथं बघा ह्याच कपाने मी तीन कप मुरमुरे घेतलेत आणि बघा एक कप गुळ घेतले. बघा असं मुरमुरे मी चाळणीमध्ये चाळून घेतलेत, का बुरा बिरा असला ते निघून जाईल. आता इथं बघा मी मुरमुरे दोन मिनटं असं भाजून घेणार आहे, फक्त हलकंसं म्हणजे क्रंची राहण्यासाठी. हे बघा आता इथं कढई ठेवली मी, हलकंसं गॅस कमी केला आहे आणि आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचं फक्त दोन मिनटं. आणि लाडू बघा एकदम मस्त लागतील खायला, असे खरपूस खाल्ल्यावानी मस्त. हे बघा असं शेकून घ्यायचं आपल्याला मुरमुरे मस्त, मग लाडू बिले मस्त लागतात खायला. हे बघा मस्त चु मुरमुरे मी असं भाजून घेतलेत बघा, असं चुरचुरत तुटतायत पण आता मस्त. आता चाळणीतच काढून घेणार आहे मी. हे बघा आता चाळणीत काढून घेतलेत बघा, लाडू मला इतके आवडतात ना खायला. आता बघा इथं कढईमध्ये एकच चम्मच मी तूप घेतले. आता इथं बघा गुळ टाकणार आहे मी, पाक करून घ्यायचा आपल्याला गुळाचा. इथं बघा आता गुळ घेतलाय मी आणि गुळ असं बारीक चिरून घेतलाय बघा. आणि आता पाक करून घेऊ आपण गुळाचा. आणि इथं बघा ह्या चमच्याने मी आता थोडंसं पाणी पण टाकणार आहे. आणि इथं बघा लहानच चम्मच घेतला, जसं पोहे खातो आपण त्या चमच्याने, त्या चमच्याने पाणी टाकलंय मी. आणि आता गुळ आपण चांगला आपण शिजवून घेऊ याच्यामध्ये. बघा गुळाला पण असं चांगली उकळी आली आहे आणि आपल्याला अजून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आणि बघा पाक चांगला बनला का पा लाडू बी मस्त बांधल्या जातात मग. आणि बघा आपल्याला गुळ असा कमी गॅसवर शिजवून घ्यायचा आहे असा पाक चांगला, आणि चमच्याने उलटणी नाही तर ढवळत राहायचं. हे बघा असं चमच्याने मी सतत असं मिक्स करत होती बघा पाकाला. आणि हा लाडूचा व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेला आहे पहिले पण. हे बघा इथं पाणी घेतलं आता वाटीमध्ये मी, बघायचं आपला पाक चांगला तयार झालाय का नाही. आणि असं चेक करायचं गोळी बनली का असं पा गुळाच्या पाकाची, तर समजायचं आपला पाक चांगला तयार झालाय. हे बघा अजून पाक आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा चांगला असं मस्त बनवून तयार झालाय बघा आपला पाक पण. आता बघा हे चुरमुरे याच्यात टाकते मी पाकामध्ये. आणि लाडू बघा गरम गरमच बांधावे लागतात. मुरमुरे आणि आपला पाक तयार झालेला चांगलं मिक्स करून घेऊ आपण आता. मग कढई आपण खाली उतरवून घेऊ. हे बघा चांगलं असं एक जीव करून घेतलेत बघा गुळ आणि चुरमुरे. आणि लाडू बघा आता गरम गरमच बांधावे लागतात. तर मग काय करायचं, थंड पाणी घ्यायचं हाताला लावून, नाही तर तूप लावायचं, मग चटका कमी लागतो आपल्याला. मग जसे आपल्याला पाहिजे लहान मोठे लाडू आपण बांधून घेऊ शकतो. हे बघा असं हलक्या हातानेच आपल्याला लाडू हे करून घ्यायचे, वळून घ्यायचे. जसं आपण लाडू बांधतो तसं नाही बांधायचं, बस असं हलक्या हाताने खाली वरी करत राहायचं. हे बघा मस्त लाडू बांधून तयार होतात का नाही. हे बघा तूप नाही तर पाणी लावून घ्यायचं हाताला, मग मस्त लाडू बांधले जातात. हे बघा आता दुसरा पण बनवून दाखवते आणि आपल्याला असेच लाडू फटाफट बनवून घ्यायच्यात. हे बघा लाडू आपल्याला गरम गरमच बनवावे लागतात, थंड झालं का मग ते बनणार नाहीत. हे बघा किती मस्त बनवून तयार झालेत मुरमुऱ्याचे लाडू. ब एकदम टाइम लागत नाही काय नाही, बस पाकाकडे तेवढं लक्ष द्यायला लागते. व्हिडिओ आवडत एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा.